परभणी जिल्ह्यातील ताडकळस येथील नवीन पोलीस ठाण्याच्या समोर पूर्णाकडून जाणाऱ्या एका डिझेल टँकरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने गॅरेजवर दुरुस्ती करत असताना मंगळवारी 21 मेच्या रात्री 8 ते 9 वाजेच्या दरम्यान अचानक टँकरला आग लागली. चालकाने प्रसंगावधान दाखवून तात्काळ आग लागलेल्या टँकरला गावाच्या बाहेर 1 किलोमीटर असलेल्या सह्याद्री हॉटेलसमोर नेऊन पाण्याने आग आटोक्यात आणली. याबाबत अधिक माहिती अशी की, मुंबई येथून पूर्णा रेल्वे स्थानकाकडे ताडकळसून सिंगणापूर रोडने अंदाजे 25,000 लिटर डिझेल घेऊन MH 12 UA 0415 हे टँकर जात होते. ताडकळस येथील नवीन पोलीस ठाण्याच्या समोर असलेल्या एका गॅरेजवर वेल्डिंगचे काम करत होते. अचानक या डिझेल टँकरला आग लागली. पाहता पाहता या आगीचा भडका उडाला. यामुळे ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. मुख्य रस्त्यावर घटना घडल्याने वाहनाच्या रांगा लागल्या. टँकरचा चालक अशोक मधुकर शिंगोटे, राहणार पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यांनी प्रसंगावधान राखत टँकर तात्काळ गावाच्या बाहेर 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या सह्याद्री हॉटेलसमोर नेऊन उभा केला. जवळच असलेल्या अग्निशमन पंपाने व पाण्याने आग आटोक्यात आणली. घटनास्थळी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके, पोलीस उपनिरीक्षक गजानन काठेवाडे, भारत तावरे, चाटे, चव्हाण आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. या डिझेल टँकरमध्ये सुमारे 25,000 लिटर डिझेल होते. सुदैवाने मोठा स्फोट झाला असता तर मोठी जीवितहानी झाली असती. दरम्यान सदरील डिझेल टँकर हे मुंबईहून पूर्णा रेल्वे स्थानकाकडे जात असल्याचे चालकाने सांगितले. परंतु घटना घडली तेव्हा हा टँकर मुंबईच्या दिशेने जात असल्याचे दिसून आल्याने उपस्थित ग्रामस्थांतून उलट सुलट चर्चेला उधाण आले होते.